आमच्याकडे 99 रुपयापासून सुरू होतात पर ब्लाऊज. साधारण आपल्याकडे 8 रुपयापासून सुरू, 19 रुपयापासून तुम्हाला सुरू होऊन.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण परत एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत किशोर फॅब्रिक. पण इथे आलेलो आहोत. मागं तुम्हाला आवडला आपल्या शॉपमध्ये बेडशीट्स होते, डबल बेडशीट होते, सोफा सेट होते, हा कव्हर केला होता. पण आपल्या शॉपमध्ये अजून दुसरी पण व्हरायटी आहे, तर ही व्हरायटी कव्हर करण्यासाठी आज आपल्या शॉपला आपण भेट दिलेली आहे.
किशोर फॅब्रिक्स मनीष मार्केटमध्ये आहे, दुकान नंबर 25, 1088 रविवार पेठ.
मनीष मार्केटमध्ये एंट्री केल्या केल्या उजव्या हाताला आपलं शॉप आहे.
सातवं दुकान, उजव्या हाताचं सातवं दुकान आहे, दुकान नंबर 25 आहे ते. आणि आपल्या शॉपमध्ये तुम्हाला toweltopi, ब्लाउज पीस, परकर, शेपर्स, रुमाल अशा सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही अवश्य भेट करा. हे आपलं खालचं दुकान आहे. आता मी तुम्हाला इथून आपल्या वरच्या गोडाऊनमध्ये पण नेतोय, जिथं आपल्या सगळ्या व्हरायटीचा स्टॉक्स असतात ते.
व्हरायटी असतात आणि भरपूर व्हरायटी असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि तुमचा बिझनेस असेल तर नक्कीच तुम्हाला हा अजून व्हिडिओ युजफुल होणार आहे. आपल्या इथं दोन्ही खरेदी केली जाते, किरकोळ पण दिली जाते आणि होलसेल पण दिली जाते.
हो,
तर ते सर्व प्राइजेस वगैरे आपण सगळं कव्हर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या ओळखीच्या लोकांना व्हिडिओ जितका शेअर करता येईल तेवढा शेअर करायचा आहे, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती त्यांच्यापुढे लवकरात लवकर पोहोचेल. आता आपण आपल्या सेकंड शॉपला म्हणजे गोडाऊन मध्ये आलेलो आहोत. बघा, असा आपल्या इथं बल्कमध्ये माल असतो पूर्ण आणि इथे या पद्धतीने असं छान व्यवस्थित मांडणी केलेली आहे, ज्यामुळे तुमची झटपट खरेदी होणार आहे. तर तुम्हाला होलसेल खरेदी करायची असेल तर मुंबईला वगैरे जाण्याची गरज नाहीये. पुण्यातल्या पुण्यात तुम्ही छान असा बिझनेस करू शकता. आणि पूर्ण डिटेलसाठी वर स्क्रीनवर नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बल्कमध्ये माल खरेदी करू शकता. नमस्ते सर, आता आपण काय स्टार्टिंग केलेली आहे इथे आल्यानंतर?
नमस्कार मंडळी. आपण इथं आता पहिली यांना प्लेन ब्लाऊज दाखवू सगळे. प्लेन ब्लाऊज पीसमध्ये आपल्याकडे फुल रेंज आहे.
अच्छा,
आता तुम्ही प्लेन ब्लाऊज बघितले तर कम्प्लीट रेंज अशी येणार तुम्हाला.
ओके, ओ,
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स हे तुम्हाला येणार. हे गट्टा तुम्हाला घ्यावा लागणार, फुल सेट येतो.
अच्छा,
25 पीस, 50 पीस, 60 पीस असे गट्टे येतात ते.
ओके,
आणि हे ब्लाऊज साधारण आपल्याकडे 8 रुपयापासून सुरू होऊन ते 60-70 रुपयापर्यंत आपल्याकडे ब्लाऊज आहे.
अच्छा,
हे तुम्ही आता बघता ते सिल्कचे ब्लाऊज आहेत सगळे प्लेनमध्ये.
ओके, ओके,
ही पण चांगली व्हरायटी आहे.
अच्छा,
याच्यामध्ये तुम्हाला अजून 1 मीटरचे पण असे ब्लाऊज येतात. हे 1 मीटरचे ब्लाऊजची व्हरायटी आहे ही तुम्हाला.
ओके, अच्छा,
आणि याच्यामध्ये तुम्हाला वाटलं की तुम्हाला स्पेशल ग्रीन वगैरे किंवा स्पेशल रेड कलर पाहिजे तर ते पण आपल्याकडे special red, green, black, white असे पण कलर्स आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके,
आणि आपल्याकडे अस्तरचा भरपूर माल आहे. अस्तरचं कोणालाही होलसेल काम करायचं असेल तर अस्तरचे ब्लाऊज पीस वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके,
आणि त्यांच्यासोबत तुम्हाला हे ब्लाऊज जे डिझाईनचे येतात, हे डिझाईनचे ब्लाऊज पण तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्याकडे आणि भरपूर व्हरायटी आपल्याकडे ब्लाऊजमध्ये.
ओके. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असेल सर तरी?
याच्यामध्ये साधारण 19.5 रुपयापासून तुम्हाला सुरू होऊन ते 50-60 रुपयापर्यंत ब्लाऊज पीस येतात सगळे.
ओके, पण इथं तुम्हाला सिंगल ब्लाऊज नाही मिळणार आहे. परत एकदा हे अख्खं पाकिट टू पाकिट घ्यायचं आहे. तुम्ही या लग्न सराईसाठी सुद्धा ही व्हरायटी कव्हर करू शकता किंवा तुमचं स्वतःचं शॉप असेल, तुम्हाला छोटा मोठा बिझनेस सुरू करायचा असेल तर आपल्या इथं या पद्धतीने सुद्धा माल खरेदी करायला तुम्ही येऊ शकता, व्हरायटी कव्हर करायला येऊ शकता. प्रत्येक डिझाईनमध्ये, व्हरायटीमध्ये आणि तुमच्या रेंजप्रमाणे इथं तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज पीस, टॉवेल, टोपी, परकर उपलब्ध राहणार आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, अजून भरपूर व्हरायटी आपण बघणार आहोत. यामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारे वर्कचे ब्लाऊज पण आहेत. सध्या यांची ट्रेंड चालू आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीने पॅकेटमध्ये ते उपलब्ध आहेत. याच्यासोबत आपल्याला टिकलीचं पाकिट सुद्धा फ्री येतंय काही काही पाकिटांमध्ये. याचमध्ये तुम्हाला अशा प्रकारे वेल्वेटची पण मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला बुट्टी आहे, परत क्रिस क्रॉसमध्ये पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण भरलेले हेवी पण मिळणार आहेत. भरपूर व्हरायटी आहेत. हे कट पीसमध्ये असतात आणि तागा पण आपल्या इथं उपलब्ध आहे. हे बघा अशा प्रकारचं सिक्वेन्सचं काम केलेले सुद्धा आपल्याकडे कट पीस उपलब्ध आहेत, भरपूर कलरमध्ये, व्हरायटीमध्ये आणि याची क्वालिटी पण तुम्ही घेताल तशी उपलब्ध आहे. तर तुम्ही इथे आल्यानंतर अजून तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. ब्लाऊजमध्ये आपल्याकडे बघा अशा प्रकारे खणाचा पण अख्खा पूर्ण बंच मिळणार आहे आपल्याला आणि हा 1 मीटरचा आहे आणि यामध्ये 80 मीटरचा पण अवेलेबल आहे ना.
हो, 80 सेंटीमीटर पण अवेलेबल.
यामध्ये 80 सेंटीमीटरचा पण आहे, तो कमी रेंजमध्ये बसेल. तर हे कलर्स अजून भरपूर आहेत, मी तुम्हाला एकच कलर दाखवलाय. आणि आता आपण परकर बघत आहोत. सर हे कॉटनचे असणार ना?
हा, प्युअर कॉटनचे परकर आहेत आपले हे.
ओके,
हे साधारण तुम्हाला आमच्याकडे 99 रुपयापासून सुरू होतात परकर, ते तुम्हाला होलसेल रेट ते 125-150 रुपयापर्यंत होलसेल रेटचे परकर आहेत.
होलसेल रेट. हां,
आणि भारी पाहिजे तर आमच्याकडे 200 रुपयाचे पण परकर आहे.
ओके, अच्छा
परकरमध्ये तुम्हाला रेग्युलर हे कॉटनचे परकर येतात हे.
अच्छा,
त्यामध्ये तुम्हाला जर जम्बो साईज पाहिजे तर हे जम्बो परकर पण अवेलेबल आहेत. मोठी साईज, मोठी साईज 42 साईज, एक्स्ट्रा लार्ज जी साईज आपण म्हणतो.
ओके. जम्बो म्हणजे मोठी. ओके ओके,
यामध्ये तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये अजून भारी पाहिजे असेल सेंचुरी कॉटन परकर तर ते कॉटन परकर पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां,
आणि भरपूर कलर आहेत, तुम्हाला याच्यामध्ये सगळे कलर वेगवेगळे येतील.
अच्छा, खूप सुरेख कलर आहेत आणि क्वालिटी बेस्ट आहे. याची स्टिचिंग पण खूप छान आहे बघा आतमधून सेंचुरीचं.
त्यानंतर आपल्याकडे शेपर्स सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके,
शेपर्समध्ये आपल्याकडे जवळजवळ तुम्हाला 100 ते 150 कलर मिळतील.
शेपर म्हणजे साईज नसते ना, म्हणजे एकच साईज सगळ्यांना चालते.
एकच साईज सगळ्यांना येणार आहे.
ओके
आणि याच्यामध्ये तुम्हाला खाली कट दिलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला चालायला कधी त्रास होत नाही.
ओके,
त्यानंतर हे सॅटिन परकर आहे, याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 150 ते 200 शेड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
नेटच्या साडीमध्ये तुम्हाला जादा करून हे अशा पॅटर्नचे लागतात, सुंदर आहेत.
हो, सगळे लाईट कलर्स, डार्क कलर, सगळे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये असं.
ओके सर, आता किरकोळ घ्यायला आला तर आपण किरकोळची विक्री पण करतो आपल्या शॉपवर.
हो, किरकोळ जे पण करतोय पण होलसेल घेतलं तर आम्हाला जास्त होलसेलमध्ये 1 डझन 2 डझन अशा ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, तर ते जास्त आम्ही विकतो इथं.
ओके. तर बिझनेस करत असाल तर तुम्हाला खूपच सोयीचं जाणार आहे. आणि आपले रिटेलचे रेट थोडेसे वेगळे असणार आहे. आता आपण जे कव्हर करतोय ते सगळे होलसेल रेट असणार आहे. कमीत कमी तुम्हाला 12-12चा सेट घ्यावा लागणार आहे कुठल्याही गोष्टीचा.
तर मग ब्लाऊज
आता इथे बघा सरांच्या मागच्या बाजूला तुम्ही पूर्ण बंडल टू बंडल बघताल. यामध्ये तुम्हाला हवे तसे शेडिंग पण घेता येतील किंवा तुम्हाला एकाच कलर टोन मधले थोडेसे पुढे मागा. आता ह्या शेड मधले बघा हे किती परकर आहेत, एकाच कमी जास्त टोन मधले असेही उपलब्ध आहेत किंवा एकाच शेड टोन मधला तुम्हाला बंच हवा असेल तर तसाही मिळणार आहे. तसंच आपल्याला ब्लाऊज पीसचं पण आहे, तुम्हाला हवा तेवढा एकाच व्हरायटीचा माल हवा असेल तेवढ्या क्वांटिटीत उपलब्ध राहणार आहे. यानंतर इकडे बघा सगळे हे वेगवेगळे ब्रोकेटचे ब्लाऊज आहेत, वेल्वेटचे ब्लाऊज आहेत, हे सगळं. आणि इथे बघा तुम्हाला बंच टू बंच पण मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला हाय रेंजचे पण असणार आहे, 2x2 चे ब्लाउजेस वगैरे सर्व उपलब्ध राहणार आहेत. हे बघा इथे आहेत बंडल टू बंडल एकदम डॉलरचे आहेत बघा. हे चांगल्या चांगल्या कंपनीचे ब्रँडचे मिळणार आहेत. आणि यानंतर इकडे तागा आहे बघा, पूर्ण तागा आहे. ब्लाउज पीस किंवा तुम्हाला असं साडीसाठी वगैरे तुम्हाला ठेवायचे असेल तर जे रिझनेबल जे चाललेले आहेत, जे मार्केटमध्ये कलर जास्त जातात, हिरवा, मरून, जांभळा, हा सुद्धा तुम्ही तुमच्या शॉपवर ठेवला तर नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे. तर हे तागे सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहेत. यानंतर इकडे हे तागे कसले आहेत सर?
अस्तरचे तागे आहेत, हे अस्तरचे सगळे कलर आहेत आपल्याकडे.
ओके ओके.
जवळजवळ 200 कलरची रेंज आहे आपल्याकडे अस्तरमध्ये.
अरे आणि
तर कोणालाही घरगुती व्यवसाय करायचा किंवा दुकानात व्यवसाय करायचा त्यांच्यासाठी फुल स्टॉक आहे आपल्याकडे पाहिजे
एका ताग्याच्या ह्याच्यामध्ये किती मीटरचं कापड असतं सर?
तर. 20 मीटर कापड असतो याच्यामध्ये.
20 मीटर कापड असतं.
हो,
तर आता हे अस्तरचे कापड आहेत बघा. आणि स्टार्टिंग काय असणार आहे सर यामध्ये?
अस्तर तुम्हाला साधारण 21 रुपयापासून सुरू होतात ते तुम्हाला मग पुढे जसं तुम्ही घेणार तसं अवेलेबल आहे.
ओके ओके. तर तुमच्या एरियात जसं खपेल त्या हिशोबाने तुम्ही इथं सरांसोबत डिस्कस करू शकतात. सर तुम्हाला नक्कीच बिझनेससाठी सपोर्ट करतील. आता इथं हा जो सेक्शन आहे इथे तुम्ही सगळे रुमाल बघताय, जेंट्स रुमाल आणि लेडीज रुमाल.
काय तो धक्के लेके आएगा, ये लेके आएगा, ये लेके आएगा.
यामध्ये आपल्याकडे 200 रुपये डझन पासून आपल्याकडे रुमाल बघायला मिळतील. आणि हे रुमाल तुम्हाला रेग्युलर यूजचे रुमाल आणि ब्रँडेड रुमाल असे दोन्ही व्हरायटी इथं कव्हर करता येणार आहे. बघा इथं व्हाईट कलर आहेत, मिक्स कलर टोन मध्ये आहे. अशा प्रकारे चेक्स मध्ये हवे असेल तर चेक्स मध्ये आहे. तर तुम्ही ही रेंज इथं आल्यानंतर सर तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतील. भरपूर क्वांटिटी आहे, भरपूर व्हरायटी आहे आणि भरपूर ब्रँड्स अवेलेबल आहेत. 200 रुपये डझन पासून सुरुवात आहे. लेडीज मध्ये पण बघा अशी तुम्हाला सुंदर सुंदर व्हरायटी बघायला मिळणार आहे. आणि अगदी 80-90 रुपयापासून सुरुवात आहे, ती तुम्ही 200-250 रुपयापर्यंत तुम्हाला जशी पद्धतीने लागतील तशी तुम्ही कव्हर करू शकता.
शर्ट पीस पण अवेलेबल आहे. ही शर्ट पीस आणि पॅन्ट पीसची जोडी येते, साधारण 140 पासून सुरू होतात.
ओके. अच्छा.
500ला 4 शर्ट पीस आणि 4 पॅन्ट पीस तुम्हाला अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
यामधूनच 500ला 4 शर्ट पीस पॅन्ट पीस set.
हो, हा 4 शर्ट पीस आणि पॅन्ट पीस 500ला. असं 125 रुपयाला जोडीपासून तुम्हाला सुरुवात होते आमच्याकडे.
Okay
तर ह्याच्या पुढे तुम्हाला पाहिजे तर हे थोडं भारी पाहिजे असेल तुम्हाला तर हे भारीमध्ये पण आहेत.
okay
हे साधारणपणे 200-250च्या रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर मग आमच्याकडे ह्या गोष्टी पण आहे 250-300च्या रेंजमध्ये.
ओके, असं पॅकिंग मध्ये येतात ते छान बॉक्स पॅकिंग मध्ये.
असे पण हा पॅकिंगमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे.
ही थोडी पुढची रेंज आहे ना सर?
पुढची रेंज आहे ही. मग याच्याहून थोडी पुढची रेंज तुम्हाला पाहिजे असे तुम्हाला लाइनिंग, चेक्स, प्लेन ह्याच्यामध्ये सगळे अवेलेबल आहेत. आता हे
यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण सुरेख आहे आणि सूत पण चांगला आहे. देण्या घेण्यासाठी तुम्हाला असं गिफ्ट पॅकिंगसाठी बरं पडतं आणि शॉपमध्ये पण तुम्हाला हँडी राहतं एकदम व्यवस्थित.
हो
म्हणजे तुम्ही एकदम बल्कमध्ये माल खरेदी करणार असाल तरी तुम्हाला एकदम छान जाणार आहे हा. यामध्ये दाम दुप्पट फायदा तो होणार ना सर?
हो नक्कीच होणार त्यांना, आणि सगळं होलसेल भावात मिळणार आहे आपल्या इथं.
वाव.
हा, आपल्याकडे आमच्याकडे हे रेमंडचे पण ब्रँडेड तुम्हाला शर्ट पीस आणि पॅन्ट पीस भेटतील.
Okay
हे साधारणपणे तुम्हाला 575 रुपयापासून सुरू होत आहे ते 1000 रुपयापर्यंत रेमंडचे आमच्याकडे shirt piece pant piece available आहेत तुम्हाला.
okay. वाव.
हे सगळे चांगले आपण घरी वापरू शकतो, कोणाला जवळच्या लोकांना द्यायचं तरी आपण देऊ शकतो, एवढे चांगले शर्ट पीस पॅन्ट पीस आहेत. हे रेमंडचं आहे.
Okay
तसंच आपल्याकडे ग्वाल्हेर ह्या कंपनीचं, आदित्य बिर्ला ग्रुपचं ग्वाल्हेर कंपनीचे पण shirt piece pant piece available आहेत.
okay okay.
आणि यांची रेंज मेन सोबर एकदम लाईट टेस्ट प्लेनमध्ये जास्त येते आदित्य बिर्ला ग्रुपची.
हे पण छान आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे.
पॅकिंग पण छान आहे यांचं. आणि ह्या सगळे ब्रँडेड आहेत. आता मी रेमंड पासून जे स्टार्ट केले ते सगळे ब्रँडेड असणार आहे. तुम्ही स्वतः वापरू शकता अशा पद्धतीचे. यामध्ये सियारामचे पण आहेत बघा आपल्याकडे पॅन्ट पीस, शर्ट पीस. आणि हे कसे जाणार आहे सर?
हे साधारण सियारामचे तुम्हाला 450-500 पासून सुरू होतात. ते सगळे ब्रँडेड तुम्हाला 450-500 ते 1000 रुपयापर्यंत अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. वा, एकदमच सुरेख मस्त आहे बघा. जर तुमचा बिझनेस असेल तर तुम्हाला नक्कीच हा युजफुल होणार आहे. आणि तुमच्या ओळखीमध्ये कोणाचा बिझनेस असेल तर नक्की आपला व्हिडिओ त्यांना शेअर करा. यामध्ये आपल्याकडे फक्त शर्ट पीसचे पॅटर्न पण आहेत. किती सुंदर कलर आहेत बघा, सगळे आईस्क्रीम कलर आहेत आणि सगळे आपल्याला असे सुंदर पॅकेजिंग मध्ये असणार आहेत. तर तुम्ही असे पण गिफ्ट द्यायचे असतील फक्त शर्ट पीस तर देऊ शकता, ते पण ब्रँडेड.
करण्यासाठी टॉवेल्स पाहिजे किंवा घरी वापरायला टॉवेल्स पाहिजे तरी चांगल्या क्वालिटीचे टॉवेल्स आहे.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स वगैरे पण तुम्हाला अवेलेबल आहेत.
अच्छा,
असे हे खादीचे टॉवेल येतात. हे पांढऱ्यामध्ये पाहिजे पांढऱ्यामध्ये आहे तुम्हाला. थोडं डिझायनर पाहिजे तर डिझायनिंगमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे त्या सगळ्या.
वाव,
आणि ही पण डिझाईन्स असे वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला येतात त्याच्यामध्ये.
खूपच छान कलर आहेत. हे नवीन आलेले आहेत आता.
हो, आणि हे ब्रँडेड वगैरे पाहिजे तुम्हाला तर ब्रँडेडमध्ये मोती, शोभा हे सगळे ब्रँड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे सगळे असे we towels वगैरे पण येतात.
ओके. हे काय रेंज असतात?
याच्यामध्ये भरपूर हे साधारणपणे तुम्हाला 40-50 रुपयापासून ते लावून ते 250-300 रुपयापर्यंतची रेंज असते टॉवेल्समध्ये आपल्याकडे, फुल साईजमध्ये.
ओके. टॉवेल्समध्ये फुल साईज.
हो.
आणि हे बघा, ब्रँडेड टॉवेल असतात, त्यांना अशा प्रकारे टीप वगैरे असते. खूप सुरेख दिसत आहेत हे पण, क्वालिटी बेस्ट आहे.
हो. टोप्या लागतात, धोतर जोड्या लागतात, पायजामे नेहरू shirt, shirt piece, pant piece हे आम्ही दाखवलंच आहे तुम्हाला. हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला हे जे शाली लागतात आपल्याला द्यायला, त्या शॉल्स पण आपल्याकडे सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहे. बिग साईज, स्मॉल साईज तुम्ही म्हणणार ते सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे.
या शालींची काय स्टार्टिंग प्राइस असेल?
शाली साधारण 40 रुपयापासून सुरू होतात तुम्हाला.
ओके.
तर 40 रुपयापासून लावून ते तुम्हाला 500, 600, 700 पर्यंत शॉल्स आपल्याकडे अवेलेबल आहे. असे ऑरेंज कलरचे वगैरे शॉल्स लागले तुम्हाला, असे ऑरेंज कलरचे शॉल्स पण अवेलेबल आहे.
ओके.
आमच्याकडे उपरणे वगैरे पण अवेलेबल आहेत. उपरणेसोबत तुम्हाला बागायतदार लागतात, ते पण आमच्याकडे अवेलेबल आहे. तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला वन स्टॉप शॉप आहे.
अच्छा.
आमचं घोषवाक्यच आहे, you just ask, we have it. आमच्याकडे कापडामध्ये सगळं प्रकार तुम्हाला अवेलेबल.